बीडचे महाविकास आघाडीचे उमेदवार Bajrang Sonawane यांनी पंकजा मुंडेंना प्रत्युत्तर दिलंय. मुंडे जातीवाद का करतायत? ओबीसी प्रमाणपत्र मिळाल्याचं त्यांना दुःख का वाटतंय, असा सवाल Bajrang Sonawane यांनी केलाय. त्यांना वाटत असेल तर ही लढाई ओबीसी विरुद्ध ओबीसी आहे, असा टोलाही त्यांनी पंकजा मुंडेंना लगावलाय.
माझी लायकी एका शेतकऱ्याच्या कुटुंबात मी जन्मलो. त्याचा जन्म झाल्याच्या नंतर मी 2 साखर कारखाने उभे केले, व्यवस्थित चालवतोय, व्यवस्थित लोकांचं पेमेंट देतोय, पगार देतोय, ऊस उत्पादकाचे पैसे देतोय, HNT वाहतूक ठेकेदारांचे पैसे देतोय. आणि यांनी होते चालू, त्यांच्या उमेदवारांनी, यांच्या भगिनींनी, यांनी सर्व काही काय केले हे तुम्हीच बघा. त्याच्यावर माझ्या लायकीवर काय बोलण्याचा फायदा? आम्हाला जातीवाद करायचाच नाही, ते का करतायत? आणि प्रमाणपत्र मिळालं याचं वाईट का वाटायलंय? एवढं काय प्रॉब्लेम आहे? प्रमाणपत्र हा आमचा पहिल्यापासूनचा हक्क होता, उलट लेट झाला, 25 वर्ष ते उशिरा मिळालंय. आता मनोज दादा जरांगे पाटलाच्या उपोषणामुळे आमच्या मराठा समाजाचे तरुण हे प्रमाणपत्र मिळते, ते खरं आहे.